कोकाटे, राहणार उस्मानाबाद. आज उस्मानाबाद शहरातील, उस्मानाबाद जिल्ह्यातील प्रमुख मराठा समन्वयक तसेच पूर्ण मराठा समाजाची आज जी सकल मराठा समाजाची जी बैठक झाली, त्या बैठकीत आज आमचे जे 3-4 मुद्दे महत्त्वाचे जे ठरले आहेत त्याच्याबद्दल मी आज माहिती देतोय. 9 तारखेला जो तुळजापूरला ठोक मोर्चा होणार आहे त्या मोर्चात सर्व उस्मानाबाद जिल्ह्यातील मराठा बांधव हे सहभागी होणार आहेत. त्यानंतर 10 तारखेला जो महाराष्ट्र बंद आहे तो महाराष्ट्र बंद उस्मानाबाद जिल्ह्यात कसा व्यवस्थितपणे पार पाडण्यात येईल याची एक खबरदारी घेण्यासाठी आम्ही सर्वांनी आज एक ही मिटिंग घेतली. त्यानंतर ह्याच्या पुढील 10 तारखेनंतर जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उस्मानाबाद जिल्ह्यातील जेवढे आमदार खासदार आहेत त्यांच्या घरासमोर आम्ही ढोल बजाव आंदोलन तसेच जन आक्रोश आंदोलन आम्ही आंदोलनाची आता आम्ही तयारी करत आहे.
आता आमच्या आंदोलनाची दिशा ठरलेली आहे. जर शासनाने आमचे जे आंदोलन आहे या किंवा आमचे जे मागण्या आहेत, आमच्या आरक्षणावरची जी बंदी आहे ही बंदी जर शासनाने उठवली नाही तर आम्ही शासनाच्या विरुद्ध यापुढं आंदोलन करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. मग त्या आंदोलनामध्ये एकतर आमचं कोणत्याही प्रकारचं आंदोलन यानंतर असू शकतं. मराठा समाजाचा जो अंत आहे हा अंत सरकारने पाहू नये असं आम्हाला वाटतं. केंद्र सरकारला आमची एवढी एकच विनंती आहे की जसं तुम्ही कोणत्याही कलमामध्ये बदल करताय किंवा कोणत्याही जे घटनेचं कलम आहे यासाठी तुम्ही जसा बदल करताय तसा आमची एक विनंती आहे तुम्हाला केंद्र सरकारला की आमच्या मराठा समाजासाठी तुम्ही एक स्पेशल असं काहीतरी एखादं विशेष असं एखादं कलम तयार करून जो काही आरक्षणाची टक्केवारी 50% आहे महाराष्ट्रात, ही 50% जी टक्केवारी आहे ही टक्केवारी वाढवून आम्हाला महाराष्ट्रात तेलंगणासारखं आरक्षण आम्हाला या मराठ्यांना आरक्षण द्यावं.
आज काय ठरलं नेमकं?
आज असं ठरलं की 9 तारखेला जो तो काही तुळजापूरचा मोर्चा आहे या तुळजापूरच्या ठोक मोर्चाला आमचा पाठिंबा असेल. त्यानंतर 10 तारखेचा जो महाराष्ट्र बंदची हाक आहे या महाराष्ट्र बंदमध्ये देखील आमचा पूर्णपणे सहभाग असेल. तसेच <clears throat> जर तरीही शासनाने आमच्या मागण्या ऐकल्या नाहीत किंवा मान्य केल्या नाहीत तर याच्यानंतर जे काही आमच्या जिल्ह्यातील आमदार खासदार असतील या आमदार खासदारांच्या घरासमोर आम्ही ढोल बजाव आंदोलन करणार आहे.